गांधी यांच्याद्वारे वाकोडे कुटुंबियांचे सांत्वन. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी सोमवारी सव्वा तीन वाजता आंबेडकरी चळवळीतील अग्रगण्य ज्येष्ठ नेते स्वर्गीय विजय वाकोडे यांच्या कुटुंबियाची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. खासदार गांधी यांनी सोमवारी दुपारी दोन वाजून वीस मिनिटाला नांदेड येथून परभणी येथे दाखल झाल्याबरोबर नव्या मोंढ्यातील स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. त्यापाठोपाठच स्वर्गीय वाकोडे यांच्या राहुलनगर येथील निवासस्थानी रवाना होऊन वाकोडे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. पाठोपाठ निवासस्थानी कुटुंबातील सदस्यासोबत हितगुज केले. यावेळी कुटुंबातील सदस्य व काही मोजके नेते उपस्थित होते. कुटुंबातील नेत्यांनी घटनाक्रम सांगत सर्व आपल्या व्यथा व्यक्त केल्या. दरम्यान गांधी यांनी वाकोडे कुटुंबियांचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर त्यांचे आंबेडकरी चळवळीतील एकूण योगदान हे निश्चित अमूल्य होते. जातीय सलोखा राहावा, शांतता राहावी यासाठी ज्येष्ठ नेत्यांनी सुरू केलेल्या प्रयत्नांची दखल घेण्याऐवजी वाकोडे यांना या घटनाक्रमात आरोपी ठरवण्याचे प्रशासन व सरकारची कृती दुर्दैवी बाब आहे, असे मत व्यक्त केले. परभणीतील एकूण घटनाक्रम दुर्दैवी प्रकरणाबाबत आपण सरकारला जाब विचारू, तसेच वाकोडे कुटुंबियांना सुद्धा न्याय मिळवून देऊ, असा विश्वास गांधी यांनी दिला. यावेळी पत्नी श्रीमती अलकाताई विजय वाकोडे, मुलगा आशिष वाकोडे, सिद्धांत वाकोडे, मुलगी प्रियंका वाकोडे वाकोडे सुप्रिया पोपटकर, विशाखा ढाले, सून शीतल वाकोडे तसेच बंधू सुरेश वाकोडे यांच्यासह परिवारातील सदस्य उपस्थित होते. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रमेश चेन्नीथाला, प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष नाना पटोले, काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, वर्षा गायकवाड, यशोमती ठाकूर, खासदार प्रणिती शिंदे, खासदार संजय जाधव, काँग्रेसचे नेते तथा जिल्हाध्यक्ष सुरेश वरपुडकर, अनुसूचित जातीचे सिद्धार्थ हत्तीअंबिरे, माजी आमदार सूर्यदादा देशमुख, माजी उपमहापौर भगवान वाघमारे, बाळासाहेब देशमुख, नदीम इनामदार, रवी सोनकांबळे, अमोल जाधव, सुनील तुरुकमाने आदी उपस्थित होते.
मुझे पता नहीं उसमें क्या हुआ.
सर, प्रिव्हिलेज तर आणणारच आहे. अजून आता राहुल गांधी या ठिकाणी पाहणी करून गेले. नेमकं काय आता पुढचं राहुल गांधीचं आंदोलन असणार आहे परभणी घटनेबाबत?
गेले लोकसभेत त्यांनी भूमिका मांडते राहुलजी.